जगातील मोठे मोठे शोध हे चुकीने किंवा अपघातातून लागलेत. न्यूटनच्या डोक्यात सफरचंद पडून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागणं हे त्यातीलच एक मोठं उदाहरण आहे. असाच लागलेला एक शोध म्हणजे X-ray. आजच्या काळात संपूर्ण जगात एक्सरेचा वापर केला जातो. छोटासा जरी मुका मार लागला तरी X-ray काढण्याचा डॉक्टर सल्ला देतात. जगात प्रत्येक सेकंदाला साधारणतः 125 X-ray हे काढले जातात, म्हणजेच वर्षभरात 4 बिलियनहून अधिक X-ray संपूर्ण जगभरात काढले जातात. यावरून आपण अंदाज लावूच शकतो की X-ray किती महत्त्वाचा शोध आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की एक्सरेचा शोध चुकून लागला आणि नेमका कसा? जगातील काढलेला पहिला X-ray कोणता होता हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1895ची ही गोष्ट आहे. एक जर्मन मेकॅनिकल इंजिनियर आणि फिजिसिस्ट डॉक्टर Wilhelm Röntgen आपल्या प्रयोगशाळेत आपला प्रयोग करत बसले होते. ते कॅथोड रेवर प्रयोग करत होते आणि त्यांच्या गुणधर्मांचा अभ्यास करत होते. यासाठी त्यांनी क्रुक्स ट्यूबचा वापर केला, जी एक व्हॅक्यूम सेल काचेची ट्यूब असते ज्यातून इलेक्ट्रिसिटी ही पास होते, ज्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इलेक्ट्रोड जोडलेले असतात. जेव्हा त्यातून रोएंटजेन यांनी इलेक्ट्रिसिटी पास केली तेव्हा ट्यूबमधून फ्लोरोसेंट किरणं बाहेर येत होती. ती किरणं अडवण्यासाठी म्हणजेच रिफ्लेक्ट करण्यासाठी त्यांनी एक समोर कार्डबोर्ड ठेवला, पण ती किरणं रिफ्लेक्ट न होता कार्डबोर्ड पार करून त्याचा प्रकाश इतर गोष्टींवर पडला. रोएंटजेन आश्चर्यचकित झाले. त्यांना समजलं नाही की त्या किरणांचा प्रकाश त्या कार्डबोर्डच्या आरपार कसा गेला. हे सगळं होत असताना पूर्ण प्रयोगशाळेत अंधार होता. त्या निघणाऱ्या किरणांचा कोणता प्रकार काय आहे हे न समजल्यामुळे त्यांनी त्याला X-ray हे नाव दिलं. Wilhelm Röntgen यांनी त्याचा शोध लावला होता. याचं महत्त्व काय आहे हे त्यांना सुद्धा माहीत नव्हतं. रोएंटजेन यांनी कार्डबोर्डच्या ऐवजी आपला हात त्या किरणांच्या समोर ठेवला. तेव्हा त्यांनी पाहिलं की ती किरणं त्यांची त्वचा पार करतायत, पण ते हाडांमधून पार होत नाहीयेत, ज्यामुळे त्यांच्या हाडांची सावली पडली. रोएंटजेन यांनी अनेक दिवस प्रयोगशाळेत काम करत एक्सरेवर संशोधन सुरू ठेवलं. ते विविध धातू, वस्त्र आणि रबर यांचा वापर करून एक्सरेला पार करण्याचा प्रयत्न करत होते. 22 डिसेंबर 1895 रोजी रोएंटजेन यांनी स्वतःच्या पत्नीला प्रयोगशाळेत बोलवलं. त्यांचा हात क्रुक्स ट्यूबच्या समोर ठेवून एक्सरेचा प्रयोग केला. जेव्हा त्यांच्या पत्नीच्या हाडांची इमेज दिसली तेव्हा रोएंटजेन यांनी फ्लोरोसेंट स्क्रीन आणि फोटोग्राफिक प्लेटचा वापर करून पहिली X-ray इमेज तयार केली आणि हाच जगातील पहिला काढलेला X-ray होता. जानेवारी 1896 मध्ये रोएंटजेन यांनी आपल्या एक्सरेच्या प्रयोगांचं डॉक्युमेंट्स इतर वैज्ञानिकांना पाठवलं. त्यानंतर त्यांच्या शोधाचं महत्त्व संपूर्ण जगाला कळलं. वर्तमानपत्र, मासिकं आणि जाहिरातींमध्ये रोएंटजेन आणि एक्सरे बद्दल लेख हे छापू लागले. युरोप आणि अमेरिकेत X-ray मशीनच्या बूथ ह्या ठिकठिकाणी लावल्या गेल्या आणि हे लोकांसाठी एक मनोरंजनाचं साधन बनलं. लोक उत्सुकतेनं आपला हात आणि शरीर X-ray मशीनमध्ये घालून पाहत होते. X-ray बूथच्या बाहेर लांबच लांब रांगा लागायच्या.
इतकं की चपला विकणाऱ्यांनी देखील एक्सरे मशीन लावलं होतं. लोक आधी आपल्या पायाचा एक्सरे काढायचे आणि मग चपला खरेदी करायचे. 1901 मध्ये रोएंटजेन यांना त्यांच्या या अद्वितीय शोधासाठी भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आणि हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले फिजिसिस्ट होते. रोएंटजेन फक्त एक महान शास्त्रज्ञ नव्हे, तर एक अत्यंत दयाळू आणि उदार व्यक्तिमत्व होते. त्यांनी एक्सरे मशीनचं पेटंट घेण्यापासून नकार दिला. त्यांचं म्हणणं होतं की मेडिकल सायन्स आणि इतर क्षेत्रातील लोक फ्रीली या एक्सरेचा वापर करू शकतात. याशिवाय नोबेल पुरस्काराची रक्कम देखील त्यांनी ते शिकवत असलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये दान केली. पुढे एक्सरेचा वापर हळूहळू कमी होऊ लागला, कारण त्याच्या या वापरामुळे लोकांचे केस गळण्याची तक्रार येत होती, तर काही लोकांची त्वचा लाल पडत होती, तर काहींचं शरीर आणि डोकं यामुळे दुखत होतं. 1903 साली क्लेरेन्स डेली यांचा स्किन कॅन्सरमुळे मृत्यू झाला. ते एक्सरेवर प्रयोग करत होते आणि त्याच्या अति एक्सपोजरमुळे त्यांना कॅन्सर झाला होता. यानंतर लोकांनी एक्सरेचा वापर मजा आणि मनोरंजन म्हणून करणं थांबवलं. पुढे या टेक्नॉलॉजीला आणखी ॲडव्हान्स आणि सेफ केलं गेलं. 10 फेब्रुवारी 1923 रोजी डॉक्टर विल्हेल्म रोएंटजेन यांचा 77व्या वर्षी मृत्यू झाला. त्यांनी जगासाठी एक असा शोध लावला ज्याचा वापर त्यांच्या मृत्यूनंतर 100 वर्षांनीही सुरू आहे आणि भविष्यात सुद्धा त्याचा वापर सुरू राहील. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.